नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राजश्री ही सिंधूला सांगत असते की सिंधू, अगं तुला तो सदाचा प्रसंग आठवतोय ना? तेव्हा आता सिंधू म्हणते की अगं आई, तो प्रसंग मी कसा विसरेन? आपण चांगल्या भावनेने एखाद्यासाठी क चांगलं करायला जातो ना, पण ते आपल्यावरतीच येतं. आणि त्यावेळेस आता सदाची बायको ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती त्यावेळेस आता सदाच्या बायकोला कसा मुलगा झाला होता आणि त्याचं बर्थ सि सर्टिफिकेट सिस्टरने आपल्यासमोर कसं दाखवलं होतं आणि त्याचं नाव सागर राघव रत्नबारकी हे कसं आपल्यासमोर सांगितलं होतं आणि कसा मोठा गैरसमज झाला होता हे आता सगळं सिंधूच्या डोळ्यासमोर येते. त्यावेळेस आता राघवने सिंधूला सांगितलेलं असतं की सिंधू, तुझे खरंच खूप thanks. तर आता लगेचच सिंधूने त्यावेळेस राघवला सांगितलेले असते की राघव, मी फक्त माझं कर्तव्य केलं. तुम्ही जर जर एखाद्या बाईची एवढी काळजी घेऊन तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येता आणि तिच्यावर आलेले संकट दूर करता तर मी एवढं नाही करू शकत का, असे आता सिंधूने राघवला सांगितलेलं असतं. आणि ज्या वेळेस आता रायाने त्या बर्थ सर्टिफिकेट म्हणजे त्या मुलाची फाईल बघितलेली असते त्यामध्ये आता त्या मुलाला जेव्हा राघवचे नाव दिलेले असल्याचे राया बघतो तेव्हा आता समोर आलेला राया सनकन राघवच्या कानाखाली मारतो. आणि आता रायाने घरी सगळी हकीकत सगळ्यांना सांगितलेली असते आणि राघवचे राघवने दुसरे लग्न केले आणि त्या बाईला मुलगा झाला हे देखील आता घरच्यांसमोर येताच रत्नाकरने आता राघवला घरातून हाकलून दिलेले असते आणि घरातून जायला सांगितलेले असते. त्यावेळेस रत्नाकरने ते सगळं समोर येताच म्हटलेले असते की अरे राघव, तुला काही लाज वाटते का? सोन्यासारख्या बायकोला तू फसवलंस. आणि त्यावेळेस आता रत्नाकरने राघवला सांगितलेले असते की आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जायचं आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, उद्या जर मी मेलो तर मला तू पाणी द्यायला सुद्धा यायचं नाही, असे आता रत्नाकरने राघवला सांगितलेले सगळे आता सिंधूला आठवते. आणि आता ज्या वेळेस राघव आणि सिंधूला सदाने पकडलेले असते त्यावेळेस सदाला समजता सदाने म्हटलेले असते की हे बघ राघव, आता मी तुझ्या बायकोचा गळा कसा कापतो ना ते तू बघस. तेव्हा राघव म्हणतो की हे बघ, सिंधूच्या केसाला जरी धक्का लागला तरी मी तुला सोडणार नाही. तर त्यावेळेस सदा हा हसू लागतो आणि त्यावेळेस आता बॉम्ब लावून सदा तेथून निघून गेला. तर राघवने आपल्याला झाडाच्या फांदीवरून कसे वर घेतले आणि आपल्याला वाचवत आता राघवने स्वतःचा जीव कसा धोक्यात घातला आणि तो बॉम्ब कसा ब्लास्ट झाला हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येत असतं.
ते सगळं आठवून आता राजश्री म्हणते की सिंधू, जर त्यावेळेस तू राघवच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली नसती तर आता लगेचच सिंधू म्हणते की राघव संकटात असताना आई मी पाठीमागे कशी फिरेन. राजश्री म्हणते की आपला राया रायाला लवकरच लग्नानंतर आपल्या राणीचं सत्य कळलं आणि आता रायाला ते सत्य समजताच राया आपलं हे घर सोडून गेला होता सिंधू. तेव्हा आता मधुने राघवला फोन करून मी तुझ्या भावासोबत जास्त नाटक करू शकत नाही, कारण I love you Raghav हे आता मधुचे बोलणे रायाने ऐकलेले असते आणि त्यामुळे राया हा मधुचं राघववरती प्रेम असल्याचे लक्षात येऊन घर सोडून गेलेला असतो. ते सगळं आठवून राजश्री म्हणते की सिंधू, त्यावेळेस तू रायाची समजूत काढून रायाला घरी घेऊन आलीस. ते की कारण त्यावेळेस त्यांनी मला बहीण मानलं होतं आणि ते माझ्यासाठी माझे भाऊ होते. राजश्री म्हणते की बघितलं का सिंधू, घरातल्या प्रत्येकाशी असं तुझं काही ना काही जिव्हाळ्याचं नातं आहेच. राजश्री म्हणते की रिषभ, रेश्मा आणि आता रुक्मिणी वहिनीसुद्धा तुला किती जीव लावायला लागल्या सिंधू. आणि आता राणीचा संसार वाचवण्यासाठी त्यावेळेस तू किती प्रयत्न केले होते सिंधू, हे मला चांगलं आठवतं, असे आता राजश्री सिंधूला सांगत असते. आणि आता राया आणि मधुला एकमेकांसोबत प्रेम करण्यासाठी सिंधूने दोघांना कसे जवळ आणले होते हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येतं. ज्या वेळेस आता मधूचा पदर पेटला होता त्यावेळेस राया पुढे जाऊन रायाने कसा मधूचा पदर भिजवला होता आणि रायाचं मधूवरती किती प्रेम होतं. तेव्हा आता राया जेव्हा मधूसोबत बेडरूममध्ये असतो तेव्हा आता मधू ही खूप खुश असते. तर रायाने म्हटलेले असते की एवढ्या आनंदाचं आणि खुशीचं कारण काय आहे? तर आता मधूने रायाला सांगितलेलं असते की तुम्ही आहेत हे कारण. तेव्हा मधूचं देखील आपल्यावरती प्रेम आहे हे आता रायाच्या समोर आलेलं असतं आणि हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर त्याचं एक ना एक क्षण आता येत असतो. राजश्री म्हणते की हे बघ, आज आपली राखी जी काही व्यवस्थित आणि तिच्या संसारात सुखी आहे ना ती फक्त तुझ्यामुळे सिंधू. त्यावेळेस जर तू वहिनीची समजूत काढली नसती तर आज राखीचा संसार सुरळीत झालाच नसता, असे आता राजश्री सिंधूला सांगत असते. आणि आता रजनीचा संसार देखील सिंधूने कसा व्यवस्थित करून दिला. ज्यावेळेस राघवने रजनीच्या नवऱ्याने त्याला फसवले होते तेव्हा सिंधूने त्याला कसे पुन्हा व्यवस्थित तालावरती आणले हे सगळं आता सिंधूला आठवतं. आणि रजनीने राजीवचा हात धरून राजीव माझं तुझ्यावरती खरंच खूप मनापासून प्रेम असल्याचे सिंधूमुळे कसे सांगितले तेव्हा आता राजीवला देखील रजनीच्या प्रेमाची आता जाणीव होऊन आता रजनीचं प्रेम राजीवने कसं स्वीकारलं हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि त्याच वेळेस आता रजनीने कशी राजीवला मिठी मारली होती आणि दोघेही कसे पुन्हा प्रेमाने एक केल झाले होते हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. त्यानंतर आता रा राजश्री म्हणते की सिंधू आणि आपली अन्वी तिच्यासाठी तर तिची सिम्माच सगळं काही आहे, असे म्हणत आता राजश्री हसू लागते. राजश्री म्हणते की अगं आपली अन्वी मोठ्यांशी कसं बोलायची, किती उद्धटपणे वागायची तुला आठवतंय ना? तेव्हा आता अन्वी कशी ॲरोगंटली सगळ्यांना बोलत होती, काकूला सुद्धा अन्वीना सोडलं न नव्हतं. हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊ लागते. आता अन्वीने काकूला म्हटलेले असते की अगं तू स्वतःच्या मुलीशी नीट वागली नाही तर सिंधू मामी बरोबर तू काय नीट वागली असशील. अन्वीने आता काकूला सांगितलेले असते की तू जर यांच्यासोबत अशीच वागत राहिली आणि यांना जर अशीच कंट्रोल करत राहिली ना तर तुझ्यासोबत कोणीच असणार नाही. आणि आता सिंधू ही अन्वीसोबत किती गोडी गुलाबीने आता बोलत असते हे देखील सिंधूला आठवतं. सिंधूने म्हटलेले असते की अन्वी तू अगदी राखीताईसारखी दिसते, सेम टू सेम. तेव्हा आता सिंधूला सुद्धा आता अन्वीला आवडत असते. अन्वीने म्हटलेले असते की सिंधू मामी तू किती अमेझिंग बोलतेस ग. अन्वीने म्हटलेले असते की या घरातले लोक सिंधू मामी तुझ्यासारखे का होत नाही, स्पेशली ही जेलर आजी म्हणजे माझ्या आईची आई, कारण ती माझ्या मिस्टेक कायम अशा समोर आणते. तेव्हा आता सिंधूने सांगितलेले असते की अन्वी असं काही नाहीये, इथल्या माणसांशी फक्त प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. तेव्हा आता सिंधूने अन्वीला समजलेलं असतं की माणसाचं सुद्धा गरम पाण्यासारखं असतं, जोपर्यंत त्यांचा स्वभाव आपल्याला कळत नाही तोपर्यंत त्यांच्या त्रासाचे चटके आपल्याला बसतच असतात. आणि एकदा का त्या माणसांची आपल्याला सवय झाली तर ती माणसे आपल्याला छान वाटू लागतात. हे आता सिंधूने अन्वीला सांगितलेले असते आणि ते सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊन सिंधूला राजश्री समोर आठवत असते. आणि ते सगळं डोळ्यासमोर आणून राजश्री म्हणते की सिंधू आज आपली अन्वी तिच्या संसारात खूप सुखी आहे, ते फक्त तुझ्यामुळे सिंधू. आणि आता राजश्री म्हणते की सिंधू आज रिषभ आणि रेश्मा सुद्धा त्यांच्या संसारात सुखी आहे ना, ते फक्त तुझ्यामुळे. तेव्हा आता रिषभ आणि रेश्माने डिवोर्स पेपरवरती कशा सह्या केल्या होत्या आणि त्यावेळेस काकू म्हटली होती की ए मूर्ख मुली काय केलंस तू हे. तेव्हा आता कृष्णाने प्लान करून काकूला सांगितलेलं असतं की काकू तुम्हीच सांगितलं ना ते त्यांच्या आयुष्यात हॅपी राहायला हवं, तेव्हा हॅपी राहण्यासाठी आपण हे सगळं केल्याचे कृष्णाने सांगितलेले असते. रेश्मा म्हणते की रिषभ तू तुझ्या आयुष्यात खुश आहेस ना. आणि आता रिषभवरचं प्रेम आता लगेचच रेश्माने सिंधूला कपाटाच्या दरवाजात कसे दाखवलेले असते, कपाट उघडून त्या कपाटाच्या दरवाजाला रेश्माने कसे रिषभचे फोटो लावले होते आणि त्याच्याकडे बघत आता रेश्मा कसे तिचं मन हलकं करत होती आणि रेश्माचं आता रिषभवरचं असलेलं प्रेमसुद्धा आता कसं सिंधूने समोर आणलेलं असतं हे आता सगळे सिंधूला आठवते. रेश्माने त्यावेळेस रडतच सिंधूला सांगितलेले असते की रिषभ लांब होता पण ॲटलिस्ट त्यावेळेससुद्धा तो माझा होता. तेव्हा आता रिषभ दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायला निघाला हे कळताच रेश्माने रागाने म्हटलेले असते की रिषभ, मला दिलेलं वचन तू मोडलंस आणि तेच वचन आता तू दुसऱ्या मुलीसोबत लग्न करून मोडायला निघालास. रिषभ म्हणतो की डिव्होर्स पेपरवर अगोदर सह्या कोणी केल्या रेश्मा? रेश्मा म्हणते की केली मी सही, कारण मी हर्ट झाले होते रिषभ, मला तुझा राग आला होता. आणि रेश्माने त्या मुलीला आता धरून म्हटलेलं असतं की तू आमच्या आयुष्यात मध्ये का आलीस, का माझ्या नवऱ्याला माझ्यापासून लांब नेलंस? तर ती मुलगी नसून तो बहुरूपी मुलगा सिंधूने कसा आणला होता आणि रेश्माचे कसे डोळे उघडवले होते हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राजश्री म्हणते की आणि आता सिंधू फक्त तुझ्यामुळे या घरावरचं संकट टळलं, मधू नावाचं मोठं संकट फक्त तुझ्यामुळे गेलं आणि या घरावरचं ते संकट फक्त तूच दूर करू शकली सिंधू, आणि म्हणूनच मला या सगळ्या आठवणी सिंधू तुझ्या जाग्या झाल्या हे आता राजश्री सिंधूला सांगते. आणि आता मधूला कशी अटक झाली, लेडीज कॉन्स्टेबलने मधूला पकडून अटक करून कसे जेलमध्ये टाकले, तेव्हा आता मधूने त्या कॉन्स्टेबलला म्हटलेले असते की ए मला इथून बाहेर काढ, तुला माहिती नाही मी कोण आहे. तेव्हा आता लेडीज कॉन्स्टेबलने मधूला कसा दम दिला, तर मधूने त्यावेळेस म्हटलेले असते की मला बाहेर येऊ दे, तुला दाखवतेच. हे सगळं आता सिंधूला आठवतं. आणि आता जेलमध्ये दोन बाया असतात आणि त्या बाया एका माणसाला अंगावरती आता पांढरा कपडा टाकून आता त्याचे हातपाय दाबत असतात. तेव्हा आता त्या बायका जेलमध्ये आलेल्या मधूला म्हणतात की ए बडबड करू नकोस, तुला हे खूप महागात पडेल बरं का. तर मधूने म्हण म्हटलेले असते की काय बोलतेस? मधू म्हणते की मी कुणाला घाबरत नाही, कळलं का तुला? आता मधू जेलमध्ये मोठमोठ्याने ओरडून त्या लेडीज कॉन्स्टेबलला म्हणत असते की ए तू माझ्याशी जे वागलीस ना ते मी कधीच विसरणार नाही, बाहेर आल्यानंतर मी तुझ्या नक्की बदला घेईल आणि त्याचे तुला परिणाम भोगावेच लागतील, अगोदर तू दरवाजा उघड, असे आता मधू मोठमोठ्याने त्या कॉन्स्टेबलला बोलत असती. तेव्हा आता मधूने तिला सांगितलेले असते की ए दरवाजा उघड. तेव्हा ती लेडीज कॉन्स्टेबल म्हणते की हे मधुराणी, आपापल्या मापात राहायचं कळलं का? पोलिसांना धमकावल्याबद्दल तुझ्यावरती अजून एक कलम लावील मी आणि मग त्याचे परिणाम काय होतील ना ते तुला कळतील. त्यावेळेस आता मधूने म्हटलेले असते की मला मधुराणी म्हणतात आणि मला धमकी देतेस का तू? तुला माहिती नाही, दरवाजा उघड मग मी तुला सांगते, असे आता मधू मोठमोठ्याने त्या कॉन्स्टेबलला बोलत असते. आणि आता लगेचच त्या आतमध्ये जेलमध्ये असलेल्या बाईला राग येऊन ती मधुला धरते आणि जोराने मधुला भिंतीवरती ढकलून म्हणते की ए मधुराणी, तुला सांगितलं ना बडबड करू नकोस, माझ्या जर याला त्रास झाला ना तर काय होईल ना ते तुला माहीत नाही, त्याची जर उगीच तू झोपमोड केलीस तर मग तुझं काही खरं नाही. तेव्हा आता बोट करत मधुने त्या बाईला सुद्धा दम दिलेला असतो. ती बाई म्हटलेली असते की मला हात लावायचा नाही, कळलं का तुला, बाजूला हो. तर ती बाई म्हणते नाही होणार. आणि त्या बाईने आता मधूचा हात पिरगळवून मधुला आता वाकडे केलेले असते. तेव्हा आता मधुला त्रास होऊ लागतो. मधु मोठमोठ्याने ओरडू लागते, ओ या बाईने माझा हात धरलाय, सोडवा आता हिला. तर तेवढ्यात आता त्या माणसाला जाग आलेली असते आणि आता त्या बाईला जाग येताच तोंडावरचा कपडा बाजूला करत रागाने ती बाई मधूकडे बघते आणि म्हणते की ये इकडे, तुलाच सांगते मी. तेव्हा त्या बाईकडे बघत आता मधु घाबरलेली असते. मोठे डोळे करत ती बाई म्हणते की अगं कशापायी घाबरतेस, ये इकडे आणि बस इथे माझ्या शेजारी. मधु आता त्या बाईच्या जवळ आलेली असते आणि ती बाई आता मधुला अजून जवळ बोलावते. मधु जवळ येताच ती बाई आता ताबडतोब मधुचं तोंड पकडते आणि तिच्याकडे बघत म्हणते की चांगली शिकली सवरलेली दिसतेस आणि इथे कशापायी आलीस. त्या बाईने आता मधुचं तोंड दाबलेलं असतं. तर आता ती बाई म्हणते की ए इंग्लिश मीडियम बोल की आता पटापटा कशापायी घाबरतेस, असे म्हणत आता त्या बाईने मधुचं तोंड धरलेलं असतं आणि ती अक्का असते आणि ती बाई म्हणते की अक्काला शरण जायचं, मग तुला कुणी बी काही करणार नाही, कळलं का तुला. आणि असे म्हणत त्या अक्काने आता मधुला दूर ढकललेले असते आणि त्या दोन बायांना पुन्हा हातपाय दाबण्यासाठी सांगितलेले असते. त्या बायका आता घाबरूनच पुन्हा त्या अक्काचे हातपाय दाबू लागतात. तर मधु घाबरलेली असते आणि मधु आता त्या अक्काकडे बघू लागते. तर त्या अक्काने पुन्हा आता तोंडावरती आता साडीचा पदर घेऊन ती अक्का मस्तपैकी झोपलेली असते, तीही जेलमध्ये. तो सगळा त्या अक्काचा भयानक आता अवतार बघून मधु खूप घाबरते आणि त्या अक्काकडे बघत आता मधु विचार करते की बापरे कसली डेंजर बाई आहे ही आणि मी या बाई बरोबर इथे राहूच शकत नाही. इकडे आता सिंधू ही बेडरूममध्ये आवरत असते. तर तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि पटकन सिंधूला मिठी मारतो. तेव्हा सिंधू म्हणते की राघव अहो काय करताय तुम्ही, सोडा मला. तर आता लगेचच राघव म्हणतो की नाही, मी तुला सोडणार नाही, आज किती दिवसांनी आपल्याला असा एकांत मिळालाय. तेव्हा आता सिंधूसुद्धा खुश होते. तेव्हा आता सिंधू म्हणते काय करता, सोडा ना. तेव्हा आता कुणी आलं तर लगेच राघव म्हणतो की कुणी आलं तर सांगेल माझी लग्नाची बायको आहे म्हणून. तेव्हा आता हसतच सिंधू म्हणते काय करता राघव, मुलं आली तर. तर लगेचच राघव म्हणतो की त्यांनासुद्धा मी समजूत घालीन. सिंधू म्हणते की अहो राघव ऐका माझं, अहो काय करताय, सोडा बरं. तर राघव आता सोडायला तयार नसतो. राघवने आता सिंधूला मिठीत घेतलेले असते आणि लगेचच सिंधू म्हणते की काय करता राघव, सोडा ना. तर पटकन राघव म्हणतो की सोडतो आणि राघवने आता सिंधूला पुन्हा त्याच्या समोर आणलेले असते आणि लगेचच सिंधू आता राघवकडे बघत हसू लागते आणि म्हणता म्हणते की काय टीनेजर सारखे वागता तुम्ही, अहो आपल्याला दोन मुलं आहेत. तेव्हा आता राघव म्हणतो की दोन मुलं झाले म्हणजे म्हणून काय झालं, उलट अजून रोमॅन्स वाढतो. पुन्हा आता राघव हा सिंधूला जवळ घेतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव आगाऊपणा करू नका, तर आता सोडा मला. तेव्हा राघव म्हणतो सोडणार नाही. सिंधू म्हणते की राघव काय करता तुम्ही, कंट्रोल करा कंट्रोल. तर आता राघव म्हणतो की समोर इतकी सुंदर बायको असताना कसं कंट्रोल करणार मी. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव पण एवढी सुंदर बायको तुमच्या हाती तर लागायला हवी ना, असे म्हणत आता सिंधू ही राघवला ढकलून बेडरूममध्ये इकडे तिकडे पळू लागते. तर आता राघव हा सिंधूला पकडू लागतो. राघव आता पळत असताना सिंधूला पुन्हा पकडतो आणि आता सिंधू म्हणते काय करता राघव, तुमच्या हाताला लागलंय. तर आता राघव म्हणतो की काही होत नाही मला. आणि प्रेमाने राघव आता सिंधूच्या मिठीत येऊन हळूच सिंधूचा किस घेऊ लागतो. तर तेवढ्यात दरवाजा उघडून आई बाबा असे करत विनू आणि सावी तिथे आलेले असतात आणि दोघेही आता राघव सिंधूला बघतात. दोघेही आता एकमेकांचा किस घेत असताना विनू आणि सावीच्या आवाजाने पटकन राघव हा भिंतीच्या बाजूला जाऊन फोटो घेतो आणि म्हणतो की ह्या फोटो व्यवस्थित आहे ना. तर सिंधू आता सावीला म्हणते की सावी हे ब्लँकेट व्यवस्थित आहे ना. तर दोघेही आता राघव आणि सिंधूकडे बघत असतात. अचानक कोणत्या स्थितीत होते आणि आता काय करतायत आई बाबा, असे आता दोघांच्याही मनात विचार येतो. आणि आता राघव आणि सिंधूकडे बघत सावी म्हणते की आई आणि बाबा तुम्हा दोघांना झालंय तरी काय. तेव्हा राघव म्हणतो की आम्हाला आम्हाला कुठं काय झालंय. तर आता विनू म्हणतो की बाबा तुम्ही एवढं स्ट्रेंज बिहेवियर का करताय. तर आता त्यांच्याकडे बघत सावी म्हणते की तुमचं काही भांडण वगैरे झालंय का. तर आता हसतच राघव म्हणतो की भांडण नाही, तुमची आई आणि मी एका गंभीर विषयावरती डिस्कशन करत होतो. आणि लगेचच आता विनू म्हणतो की अच्छा मग तसं असेल तर ठीक आहे, बरोबर ना सावी. तर सावी म्हणते हो. राघव म्हणतो की बरं ते जाऊ द्या जिनियस, तुम्ही दोघे इकडे काय करताय, किती वेळ झाला तुम्ही झोपला नाहीत का. तर आता सावी म्हणते की ॲक्च्युली बाबा आम्हाला झोपच येत नव्हती आणि म्हणून आज आम्ही इथे झोपणार, अशी म्हणत पटकन आता विनू आणि सावी बेडवरती जाऊन झोपतात आणि राघव सिंधूकडे बघू लागतात. तेव्हा आता राघव त्यांच्याकडे बघत म्हणतो की आज आणि तुम्ही इथे झोपणार. तर रा विनू आणि सावी म्हणतात हो. तेव्हा आता राघव हा सिंधूकडे बघतो. तेव्हा आता राघव त्यांच्याकडे बघत म्हणतो की विनू आणि सावी आपण उद्या एकत्र झोपलो तर नाही चालणार का. तर सावी म्हणते नाही बाबा अजिबात नाही. विनू म्हणतो की इथेच झोपायचं आहे आणि ते सुद्धा आज. तर आता राघवचा मोठा मुडाप झालेला असतो. इकडे आता जेलमध्ये असलेली मधू आता तिच्यासमोर तिची आई आलेली असते आणि विभावरी तिथे येताच आता मधूकडे बघत विभावरी मधूला समजावू लागते आणि म्हणते की मधू तू त्या रत्नपारख्यांना त्रास देऊन धडा शिकवणार होती, इथपर्यंत ठीक होतं, पण आज तू त्यांनाच मारायला निघालीस.
तर आता लगेचच मधू म्हणते की नाही मम्मा, मी त्या रत्नपारख्यांना सोडणार नाही म्हणजे नाहीच आणि मी माझा बदला घेणार. आणि लगेचच मग विभावरी मधूकडे बघते आणि म्हणते की ठीक आहे राणी, मग मी सुद्धा आता यापुढे तुला सपोर्ट करणार नाही. ती ऐकून मधूला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता बेडरूममध्ये दीपमाळांच्या उजेडात आता विनू आणि सावी सोबत राघव आणि सिंधू भरपूर एन्जॉयमेंट करत असतात. तेव्हा आता विनू म्हणतो की खूप दिवसांनी आपल्याला असं एन्जॉयमेंट करायला मिळालं नाही का? आणि लगेचच आता सगळेजण एकमेकांच्या हातावरती टाळ्या देत म्हणतात की आता आपल्याला कोणीच वेगळं करू शकणार नाही असे म्हणत आता राघव आणि सिंधूचे चौकोनी कुटुंब एकत्र आलेले असते. तर इकडे मधूचं जेलमध्ये आता भयानक हाल चालू असतात. आता मधूला जेलमध्ये खूप त्रास होत असतो आणि बाकीच्या बायकासुद्धा जेलमधील आता मधूला त्रास देत असतात. आणि त्यातली त्यात आता विभावरीने सुद्धा मधूचा सगळा सपोर्ट काढून घेतलेला असतो आणि मधू ही रत्नपारख्यांच्या जीवावरती खेळायला टपलेली असते. आणि आता जेलमध्ये मधूला अजून कोणकोणत्या संकटाला आता सामोरं जावं लागतं, मधूला काय काय त्रास होतो आणि आता ती अक्का मधूला काय काय करते आणि मधूला तिच्या कर्माची कशी भयानक शिक्षा मिळते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता राघव सिंधूचे चौकोनी कुटुंब इक इकडे एकत्र येऊन मधूला तिच्या पापाचा घडा भरून जेलमध्ये तिच्या कर्माची भयानक शिक्षा कशी मिळत जाते, तर आता मधूचा शेवट आणि मधूचा अंत सिंधू ही कसा करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.